नमस्कार, मी मोहिनी स्वागत करते माझ्या रेसिपी चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मस्त वाटाणा घालून खिचडी. तर त्यासाठी मी इथे कुकरमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. जिरं मोहरी घालून छान अशी तडतडू द्यायची आहे. त्याचबरोबर कांदा घालून घेऊया. भरपूर सारे वाटाणा घालून घ्यायचा आहे. टोमॅटो, वरतून चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळद घालून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर पुलाव मसालाही घालू शकता. यामध्ये आता आपण डाळ तांदूळ छान स्वच्छ धुवून घालूया. यामध्ये मी बटाटाही घातलेला आहे. वरतून बारीक करून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. गरम पाणी घालून घेऊया. कुकरला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे आपलं कुकर छान थंड झालं की आपली खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी तयार झालेली आहे. वरतून तूप घालून घेऊया आणि मस्त अशी खाण्यासाठी तयार झाली खिचडी आपली. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.